हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की।
विवाहबद्ध होते हे मोदी साहेबांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार आहे. जो कालचा एअर स्ट्राईक झालेला आहे, ज्यांनी आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं त्यांच्यावरती फार वाईट वेळ येईल असं देशाचे पंतप्रधान म्हणाले होते. त्याप्रमाणे काल रात्री 1 वाजल्यापासून हा एअर स्ट्राईक चालू झालेला आहे. आणि प्रसंगी मला वाटतं आपण सर्वजण मिळून भारतीय लोक, सर्वच्या सर्व लोक आज देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबर आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या पाकिस्तानची एकदाची कायमचीच कुमकुमी मिटवली पाहिजे. हे लोक टिचभर लोक आहेत, यांच्याकडं खायला पिठाला सुद्धा हे रांगेत उभं राहतात. मुलखाचं कर्ज शेजारच्या राष्ट्रांचं झालेलं आहे, परंतु कुरापती मात्र बंद होत नाहीत. आत्ताच मी टीव्हीवरती पाहिलं, असद मजर काय नावाचा जो अतिरेकी होता त्याचं संपूर्ण कुटुंब नेस्तनाबूत आपल्या इथल्या सर्व हवाई दलानं केलेलं आहे. आणि पुढंसुद्धा मला वाटतं हे कराचीपर्यंत जावं आणि एकदाचं यांचं सगळंच मिटून टाकावं अशा प्रकारची आशा. आणि या नवदंपत्याचं मी विशेष अभिनंदन करेन. दुग्धाभिषेक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी
काय घोषणा काय द्यायची त्यांना म्हणा.
भारत माता की, भारत माता की,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की, भारत माता की, मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत माता की।
मातरम, मातरम,
भारत माता की वंदे वंदे.
वंदे मातरम.
श्रीरंगे सुष्ठुवां वीरेन्द्र प्रत्यसवाः स्वस्ति न पूषा विश्वधारा. शिवतनय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.